एकोणतीस तारखेला तळबीड पोलीस ठाणे हद्दीमध्ये, शिवडे गावच्या हद्दीमध्ये हायवे शेजारी एक अनोळखी इसम अ, जखमी अवस्थेत आढळून आला होता. त्याच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आला होता. त्यावेळेला तेथील प्रभारी अधिकारी अ, सपोनी भोसले साहेब यांनी तत्काळ त्याला वैद्यकीय मदत दिली व त्याला स्थिर केले. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सर व ॲडिशनल एस पी कडूकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीन पथकं स्थापन केली. ए पी I Babar Saheb, A P I Bhapkar साहेब आणि इतर पथकांनी तत्काळ अ, पुढील चोवीस तासामध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पुण्यातून तिघांना अटक केली. त्यातील जो मुख्य आरोपी होता जयेंद्र आवळे जावळे, त्याची माहिती घेतली असं लक्षात आलं की या जखमी मुलाची आई अ, शोभा हिने हा कट रचला होता. तिचे अनैतिक संबंध मुलापासून द- लपवण्यासाठी तिने हा कट रचला होता आणि याच्यामध्ये तिला आणि तिचे तीन साथीदार यांना चोवीस तासात आम्ही अटक केलेली आहे. संबंध कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कराड यांचे पथक तसेच तळबीड पोलीस ठाण्याचे पथक आणि इतर सर्वांनी मिळून केलेली आहे.